नमस्कार मी अलका जोशी आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप खुँ हार्दिक शुभेच्छा शुभ्र तिळावरी पाक चढवला रंग केशराचा तुमचा आमचा गोडवा सदैव राहो असाच प्रेमाचा म्हणून तीळ गुळ घ्या आणि गोडगोड बोला तिळाची स्निग्धता आणि गुळाची गोडी ही आपल्यामध्ये एकमेकांना गुणदोषासह सामावून घेण्यासाठी खूप मोठ प्रतीक आहे संक्रांती निमित्त तीळ आणि गुळ या दोन्ही पदार्थांचं म्हणून तिळाची स्निग्धता आणि गुळाची गोडी आपल्या सर्वांमध्ये अखंड वास कुठलाही सण वार म्हटलं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परंपरेमध्ये उखाण्याचं खूप मोठं महत्व आहे काही जरी झालं तरी नाव घ्या नाव घ्या असं आपण म्हणतो मग बऱ्याच वेळेला महिलांना प्रश्न पडतो की अरे नाव घ्या म्हणजे काय आम्हाला येत नाही तर त्यानिमित्त ऐकूयात की ज्यांच्या बरोबर आपण सात जन्म चालण्याची प्रतिज्ञा सप्तपदी करतो त्यासाठी आपला लग्न आपला विवाह हो एवढ्या थाटामाटात केला जातो आणि मग नावघ्या नावघ्या म्हणल्यानंतर आपण का अडखळायचं किंवा येत नाही असं का म्हणायचं तर आज आपण या ठिकाणी काही उखाणे ऐकूयात संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा संजय रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा कळी उमलली खुदकन हसली स्पर्श होता वाऱ्याचा कळी उमलली खुदकन हसली स्पर्श होता वाऱ्याचा भाडी कुंकुम तिलक लावते संजय रावांच्या नावाचा भाळी कुंकुम तिलक लावते संजय रावांच्या नावाचा कपाळी लावत होते कुंकू कपाळी लावत होते कुंकू कुंकवात पडला मोती कपाळी लावत होते कुंकू कुंकवात पडला मोती डॅश डॅश रावण सारखे मिळाले पती डॅश डॅश रावण सारखे मिळाले पती म्हणून ईश्वराचे आभार मानो मी किती म्हणून ईश्वराचे आभार मानो मी किती अंगणात आहे तुळस तुळशीला लावते दिवा अंगणात आहे तुळस तुळशीला लावते दिवा डॅश डॅश सारखा जोडीदार मिळायला हवा डॅश डॅश सारखा जोडीदार जन्मोजन्मी मिळायला हवा नाकात नथ पायात जोडवी पैठणी नेसले लक्ष्मी सारखी कानात कुड्या हातात पाटल्या कानात कुड्या हातात पाटल्या बांगड्या मध्येच किनकिनती बांगड्या मध्ये चकिन किंती वेणीत खोपा नऊवारी साडी वेणीत खोपा नऊवारी साडी कपाळी चंद्रकोर कोरलेली कपाळी चंद्रकोर कोरलेली भांगात कुंकू हातात तोडे भांगात कुंकू हातात तोडे गळ्यात चंद्रहार शोभतो गळ्यात चंद्रहार शोभतो साक्षात लक्ष्मी समसाज श्रंगार करून संजय रावांचं नाव घेते मकर संक्रांती निमित्त संजय रावांचं नाव घेते मकर संक्रांती निमित्त निसर्गाच्या बागेला चंद्रसूर्य माळी निसर्गाच्या बागेला चंद्रसूर्य माळी संजय रावांच नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी संसार रूपी सागरात वाहते सुखदुःखांची नौका संसार रूपी सागरात वाहते सुखदुःखांची नौका डॅश डॅश रावांचं नाव घेते लक्ष देऊन ऐका डॅश डॅश रावांच नाव घेते लक्ष देऊन ऐका अशा प्रकारची आपण काही सणा वारा निमित्त आपण घेऊ शकता याच ठिकाणी मी अलका जोशी पोनच्या आपल्याला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन आपला निरोप घेते पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन उपक्रमासह तोपर्यंत धन्यवाद नमस्कार